श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, दिवाळीसाठी अवघे काही दिवसच उरलेले आहेत. तर यंदा नेमकी दिवाळी कधी साजरी करावी याबाबत बऱ्याच लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. सणांची महाराणी ओळख असणारी दिवाळी अवघ्या काही दिवसावरच येऊन ठेपलेली आहे आणि यंदा तर ती पूर्ण सप्ताहभर चालणार आहे. देशभरात दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, पण यावेळी बहुतांश लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की दिवाळी नेमकी कधी साजरी करावी. चला तर मग जाणून घेऊया कधी कोणता सण आहे आणि त्याचे शुभमुहूर्त कोणते आहेत. कोजागिरी संपताच दिवाळीचे वेध लागतात. फराळाची लगबग सुरू होते, घरात साफसफाई केली जाते, नवीन वस्तू कपड्यांची खरेदी केली जाते. हिंदू धर्मानुसार दिवाळीचा सण रमा एकादशीपासून सुरू होतो, तो भाऊबीजेला संपतो. तर यंदा सतरा ऑक्टोबर रोजी रमा एकादशी आहे आणि त्यालाच जोडून म्हणजेच त्याच दिवशी गोवत्स द्वादशी अर्थात वसुबारस आहे. त्यामुळे दिवाळीचा सण सतरा ऑक्टोबर रोजी शुक्रवारपासून सुरू होणार आहे. यंदा वसुबारस ते भाऊबीज असा मूळ सहा दिवसांचा दीपोत्सव सात दिवसांचा झालेला आहे, कारण एकोणीस ऑक्टोबर रोजी कुठलाही सण नसणार आहे, त्यामुळे तो दिवस भाकड दिवस म्हटला जाईल. अर्थात त्या दिवसाच्या येण्याने अडचण काहीच नाही, उलट दिवाळीचा सप्ताहच पूर्ण झालेला आहे. म्हणून यंदा सतरा ऑक्टोबर ते तेवीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला दिवाळी साजरी करता येणार आहे. दिवाळी म्हणजे दीपोत्सव. बाहेर तर दिवे पेटवायचे, पण खरा दिवा हृदयात पेटला पाहिजे. हृदयात जर अंधार असेल तर बाहेर पेटवलेल्या हजारो पणत्या निरर्थक आहेत. दिवा हे ज्ञानाचे प्रतीक आहे. हृदयात दिवा लावणे म्हणजे निश्चित प्रकारच्या जाणीवेनं दिवाळीचा सण साजरा करणे. आता यापुढे पाहूया आपण सर्व दिवाळीच्या तारखा आणि त्यांचे शुभमुहूर्त. तर दिवाळीचा पहिला दिवस आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, वार आहे शुक्रवार. या दिवशी रमा एकादशी आहे आणि यालाच गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस या दिवशी साजरी केली जाते. तसं पाहता वसुबारस आहे तर ती एकादशीच्या दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते, पण यंदा गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस ही आपल्याला सतरा ऑक्टोबर शुक्रवार रोजीच गायवासराची पूजा करायची आहे. त्यानंतर अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. तर या दिवशी आपल्याला आरोग्याची देवता धन्वंतरी यांची पूजा करायची आहे. तसेच संध्याकाळी सहा ते आठ यावेळेस आपल्याला यमदीपदान देखील करायचे आहे. खरे पाहता धनत्रयोदशीपासून दिवाळीला खरी सुरुवात होते. धनत्रयोदशीचा सण दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला असतो. या सणाला धनतेरस म्हणून ओळखतात. धनतेरस हा शब्द धन आणि तेरस या दोन शब्दापासून बनला आहे. धन संपत्तीचे प्रतिनिधित्व करते आणि तेरस हा तेरावा दिवस दर्शवतो. पाच दिवसांचा दिवाळी सण अधिकृतपणे या दिवशी सुरू होतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी समुद्रमंथन किंवा समुद्रमंथनाच्या वेळी देवी लक्ष्मी दुधाच्या सागरातून प्रकट झाली.
तसेच आयुर्वेदाचे डॉक्टर, हिंदू देवांचे देव भगवान धन्वंतरीची उत्पत्ती झाल्याकारणाने या दिवशी धन्वंतरीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. भगवान धन्वंतरीची पूजा केल्यास चांगले आरोग्य आणि समृद्धी लाभते. आरोग्याची देवता धन्वंतरीची पूजा या दिवशी केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे तर ते पाहूया. वैदिक कॅलेंडरनुसार त्रयोदशी तिथी ही अठरा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल. ती एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदय तिथीनुसार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशीचा सण साजरा करण्यात येईल. तर या दिवशी पूजा करण्याचा शुभमुहूर्त असा आहे. धनत्रयोदशीची पूजा संधिकाळात केली जाते. अशा स्थितीत अठरा ऑक्टोबर रोजी पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. धनत्रयोदशीला भगवान धन्वंतरी, भगवान श्री गणेश आणि धनाची देवता कुबेर यांची पूजा करण्याची परंपरा आहे. धनत्रयोदशीला खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी लोक सोने, चांदी, भांडे, झाडू इत्यादी ज्या वस्तू असतात तर त्या खरेदी करतात. तसेच या दिवशी आरोग्याची देवता भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने आरोग्य मिळते आणि आर्थिक समस्या सुद्धा दूर होतात. या दिवशी सोने, चांदी, भांडी खरेदी करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी कणकेच्या पिठामध्ये हळद घालून दिवा तयार केला जातो आणि तो सायंकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावण्यास सांगितला जातो. त्यामुळे यमाची कृपा आपल्यावरती होते असे मानले जाते. याशिवाय धनत्रयोदशीला लक्ष्मी म्हणून झाडू अथवा केरसुनीची पूजा केली जाते. घरात सुख शांती येते आणि संपत्ती वाढते असे मानले जाते. तसेच एकोणीस ऑक्टोबर वार आहे रविवार. या दिवशी कुठलीही दिवाळीची तिथी नाही, त्यामुळे कुठलाही सण या दिवशी साजरा होणार नाही. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे नरक चतुर्दशी. वार आहे सोमवार. नरक चतुर्दशीचा सण दिवाळीच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. हा दिवस कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरा केला जातो. या दिवसाला छोटी दिवाळी किंवा काली चौ काली चौदस असंही म्हणतात. या दिवशी मृत्यूची देवता यमराजाची पूजा केली जाते आणि दक्षिण दिशेला यमदेवाच्या नावाने दिवाही लावला जातो. या दिवशी कृष्ण पूजा केली जाते, काली पूजा केली जाते. कार्तिक चतुर्दशी तिथी ही एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि ती वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. तसेच या दिवशी अभ्यंग स्नानाचा शुभमुहूर्त असा आहे. वीस ऑक्टोबर रोजी सकाळी पाच वाजून सोळा मिनिटांपासून ते सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत तुम्ही अभ्यंग स्नान करू शकता. नरक चतुर्दशीची कथा सुद्धा आहे. प्रागज्योतिषपुराचा राजा नरकासूर शक्तीमुळे सैतान बनला होता.
स्वतःच्या शक्तीने तो सर्वांना त्रास देत होता. एवढेच नाही तर सौंदर्याचा शिकारी असा तो स्त्रियांनाही सतावित होता. त्याने स्वतःच्या जनानखान्यात सोळा हजार कन्यांना कैद करून ठेवले होते. भगवान श्रीकृष्णांनी त्याचा नाश करायचा विचार केला. स्त्री उद्धाराचे हे काम असल्यामुळे माता सत्यभामाने नरकासुराचा नाश करण्याचा विडा उचलला. भगवान श्रीकृष्ण मदतीला होतेच. चतुर्दशीच्या दिवशी नरकासुराचा नाश झाला. त्याच्या त्रासातून मुक्त झालेल्या लोकांनी उत्सव साजरा केला. अमावस्येच्या अंधाऱ्या रात्री दिवे लावून प्रकाशित करून टाकले. असुरांच्या नाशाने आनंदित झालेले लोक नवीन वस्त्र नेसून फिरायला निघाले. यानंतर सर्वात महत्त्वाची तिथी म्हणजेच एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वार आहे मंगळवार. या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर काही भागामध्ये हे लक्ष्मीपूजन दोन दिवस साजरं केलं जाईल. वीस ऑक्टोबरलाही लक्ष्मीपूजन काही भागामध्ये केलं जाईल आणि एकवीस ऑक्टोबरला सुद्धा काही भागामध्ये हे लक्ष्मीपूजन केलं जाईल, कारण अमावस्या तिथी ही दोन दिवस आलेली आहे. बघा, अमावस्या तिथी याप्रमाणे आहे. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटापासून अमावस्या तिथी प्रारंभ होत आहे. तर ही अमावस्या तिथी जी आहे तर एकवीस ऑक्टोबर रोजी मंगळवारी संध्याकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. पंचांगानुसार लक्ष्मीपूजनाची सर्वात शुभ वेळ ही एकवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते संध्याकाळी आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर अमावस्या तिथी ही दोन दिवस आहे, वीस आणि एकवीस ऑक्टोबरमध्ये. पण आपल्या मराठी कॅलेंडरनुसार, हिंदू कॅलेंडरनुसार, श्री महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये शास्त्राप्रमाणे लक्ष्मीपूजन हे एकवीस ऑक्टोबर वार आहे मंगळवार या दिवशी सायंकाळी सहा ते साडेआठ या दरम्यान करावे असं बऱ्याच ज्योतिषांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण हे म हे लक्ष्मीपूजन जे आहे तर एकवीस ऑक्टोबर रोजी मंगळवारी सायंकाळी सहा ते साडेआठ या दरम्यान सर्वांनी करायचं आहे. त्यानंतरची तिथी आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. या दिवशी बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळीचा पा दिवाळीचा पाडवा साजरा करायचा आहे. म्हणजेच दिवाळीचा पाडवा आपल्याला या दिवशी साजरा करायचा आहे. नव्या वर्षाला बलिप्रतिपदा म्हणतात. तेजस्वी वैदिक विचारांची अपेक्षा करून वर्णाश्रम व्यवस्था उद्ध्वस्त करणाऱ्या बलीचा वामनाने पराभव केला. त्याच्या स्मृतीसाठी बलिप्रतिपदेचा उत्सव साजरा केला जातो. बली दानशूर होता. त्याच्या गुणाचे स्मरण नवीन वर्षाच्या दिवशी आपल्याला वाईट माणसात चांगले गुण पाहण्याची दृष्टी देते. कनक व कांता यांच्या मोहात अंध बनलेला माणूस असुर बनतो. म्हणून बलीचा पराभव करणाऱ्या विष्णूने कनक व कांता यांच्याकडे पाहण्याची विशेष दृष्टी देणारे दोन दिवस प्रतिपदेच्या आसपास जोडून तीन दिवसांचा दीपोत्सव करण्याचा आदेश दिला.
शिवाय हा दिवस व्यापाऱ्यांसाठी देखील महत्त्वाचा असतो. दिवाळी म्हणजे व्यापाऱ्यांच्या वह्या पूजनाचा दिवस, संपूर्ण वर्षाचा आढावा घेण्याचा दिवस. या दिवशी मानवाने जीवनाचाही आढावा घेतला पाहिजे. राग, द्वेष, वैर, इच्छा, मत्सर किंवा जीवनातील कटुता दूर करून नव्या वर्षाच्या दिवशी जुने प्रेम, श्रद्धा व उत्साह वाढावा याकडे लक्ष दिले पाहिजे. तर या दिवशी पत्नीने आपल्या पतीस ओवाळले पाहिजे, असा हा आपला दिवाळीचा पाडवा आहे. तसेच तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वार आहे गुरुवार, तर या दिवशी भाऊबीज साजरी करण्यात येईल. भाऊ बहिणीच्या गोड नात्याची वीण घट्ट करणारा सण म्हणजे भाऊबीज. या दिवशी बहीण भावाला ओवाळून त्याच्या यशाची, दीर्घायुष्याची मागणी देवाजवळ करते आणि भाऊ आपल्या बहिणीच्या रक्षणाची, प्रेमाची, मायेची ओवाळणी घालतो. या संपूर्ण सणात आपण दिव्यांनी घरदार उजळून टाकतो, कंदील लावतो. हा प्रकाश म्हणजेच पूजा असते. मोह म्हणजे अंधकार, दीपोत्सव म्हणजे अज्ञान व मोह यांच्या गाढ अंधारातून ज्ञान व प्रकाशाकडे प्रयाण. यामुळे दिवाळी नुसती साजरी न करता तिचा आशय समजून घेत साजरी केली तर सुंदर ज्ञानदीप हृदयात तेवत राहील आणि आपले जीवन सदैव दीपोत्सवी महोत्सव बनेल. तर आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. कोणत्या तिथीला कोणता दिवस साजरा करायचा आहे याबद्दल सुद्धा समजलं असेल. तर अजूनही काही तुमची शंका असेल तर कमेंटद्वारे नक्की विचारा. हा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.